नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे चॅनलच्या सर्वात तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, या वर्षीची नवरात्री काहीतरी स्पेशल आहे, कारण या वर्षी नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळाचे 50वं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सवी वर्ष या वर्षी ते साजरी करत आहेत. त्यानिमित्ताने 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती निमित्त आणि लालबहादूर शास्त्री जयंती निमित्त वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान ते आज राबवणार आहेत. त्यांच्या गावामध्ये आसपासचा परिसर स्वच्छ करणार आहेत. या सगळ्या गोष्टी ते करणार आहेत. तर यावर्षी आपण बघणार आहोत की नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळ बोरी त्यांचं 50वं वर्ष कशा पद्धतीने साजरे करतात. सो चला, without any wasting time, let's start the vlog, let's start the video.
Navdurga नवरात्रौत्सव मंडळ बोरी या मंडळाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि सुवर्ण महोत्सवी वर्ष आपण या कार्यक्रमानिमित्त आज साजरा करत आहोत. कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने एक चांगल्या उंची गाठण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं अशा 3 संस्था त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामध्ये पहिली संस्था जी आहे उरण मेडिकल वेलफेअर असोसिएशन चे अध्यक्ष डॉक्टर सत्या ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. त्याचबरोबर द्रोणागिरी संवर्धन संस्था याचे प्रमुख या ठिकाणी गणेश माळी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्याचबरोबर या संपूर्ण द्रोणागिरीचं आज नव्याने ओळख संपूर्ण उरणकरांना होते. आपण रोज द्रोणागिरी पाहतोय, पण कोविड कालावधीपासून सातत्याने समस्त उरणकरांना वरती नेण्याची संधी किंवा एक प्रोत्साहन किंवा त्या पद्धतीची इच्छा उरणकरांच्या मनामध्ये निर्माण झाली. ती संस्था म्हणजे नवपरिवर्तन सामाजिक संस्था आणि त्या संस्थेकडून या ठिकाणी घनश्याम कडू पत्रकार संघाचे अध्यक्ष, त्याचबरोबर नरेशजी रहाळकर आणि त्यांना संपूर्णपणे सहकार्य करणाऱ्या त्या टीमचे मुख्य विरेशजी मुडकरकर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
मोरया, अंबे माते की.
बरोबर घेऊन जाण्याचं काम करत असणारे मंडळाचे अध्यक्ष अतुलजी ठाकूर यांना विनंती आहे की आपण ही श्रीफळ वाढवून या संपूर्ण कार्यक्रमांना यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी आपण नतमस्तक होऊया.
भवानी माते की
जय.
या नवदुर्गा नवरात्र महोत्सवाच्या सुवर्ण महोत्सवी जो या मंडळाने एक उपक्रम घेतला आहे हाती वृक्षारोपणाचा, तो खूप चांगला उपक्रम आहे. कारण की मित्रांनो, आपण सगळे बघत आहोत की दिवसेंदिवस ग्लोबल वॉर्मिंग वाढत आहे. आज 2 ऑक्टोबर आहे, पण सध्याही सकाळी 9 वाजता एवढी हीट आहे की आपल्या प्रत्येकाच्या घामाच्या धारा सुरू आहे. याचं कारण काय की खूप मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होऊन जमिनीवर आपण जंगलाच्या ऐवजी कॉन्क्रिटीकरण करत आहोत. हे कॉन्क्रिटीकरण कुठेतरी थांबलं पाहिजेत. आणि आपण जो उपक्रम घेतला, इथे छोट्या मुलांना मी बघतोय, सगळी छोटी मुलं इथे झाडं घेऊन आलेली आहेत, वृक्ष घेऊन आलेली आहेत वृक्षारोपणासाठी. कारण की जर मित्रांनो आपली पुढची पिढी जर ही चांगली घडवायची असेल आणि पुढच्या पिढीला आपल्याला जर चांगला निसर्ग द्यायचा असेल तर त्यासाठी वृक्षारोपणाशिवाय सारखा दुसरा कोणता पर्याय नाही आहे. तर एक मी अतुलजी ठाकूर आणि नंदनजी पानसरे यांचं खूप हार्दिक असं अभिनंदन करतो. त्यांनी हे खूप चांगला उपक्रम राबवला आहे आणि विशेष करून छोट्या मुलांच्या हातच्या उपक्रम राबवत आहेत, जेणेकरून या पुढच्या पिढीला आत्तापासनं पुढच्या आता होणाऱ्या निसर्गाची रास कळून ते त्यांचं येणारं भविष्य हे चांगलं घडवतील व त्यांना आपण मदत करूया अशी मी आशा व्यक्त करतो. आणि इथे बोलून आम्हाला आपण सन्मानित केलं, एका चांगल्या उपक्रमात सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी मंडळाचं आणि सगळ्या सदस्यांचं धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग फार महत्त्वाचा होता. या निमित्ताने मंडळाचे अध्यक्ष अतुलजी ठाकूर या ठिकाणी मनोगत आणि आभार असे दोन्ही कार्यक्रम या ठिकाणी.
आभार मानतो. नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळ भोईर आपलं 50वं वर्ष मोठ्या उत्साहात आपण साजरे करत आहोत आणि आजचा 2 ऑक्टोबरचा गांधी जयंतीचा हा वृक्षारोपणाचा आणि स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम सगळे या ठिकाणी गावातील नागरिक, सुजाण नागरिक म्हणेन मी, ते विचार करतात की पुढे येणाऱ्या समाजातील लोकांना आणि पुढे आता ही जी काय तुम्ही लहान मुलं बघताय त्यांच्यामध्ये एक अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे आपल्या समाजाबद्दल, आपल्या गावाबद्दल, स्वच्छतेबद्दल, वृक्षारोपणाबद्दल, ग्लोबल वॉर्मिंगबद्दल. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय पुढे होणार आहे याचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून हा सगळा एक खटाटोप मंडळाचा या ठिकाणी आपण करत आहोत. आणि या ठिकाणी नवपरिवर्तन ग्रुप, मेडिकल असोसिएशन ग्रुप असो, गडसंवर्धक किल्ल्यांचा ग्रुप असो, साठे मॅडम असो, आमच्या आदिती ठाकूर मॅडम असू दे आणि सगळे आमचे मंडळातले कार्यकर्ते आणि सभासद असू दे, आणि ही पुढील भवितव्यामध्ये येणारी जी काही लहान मुलं आहेत, ही पिढी आहे, ही खरोखर एक चांगलं आदर्श म्हणून घडावी यासाठी मी सगळ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हेच मंडळ असंच पुढे जाऊ दे आणि चांगलं काम त्याच्या माध्यमातून आहे ही आई जगदंबे पुढे मी प्रार्थना करतो. आणि या कार्यक्रमात सगळ्यांनी उपस्थिती दाखवली त्यासाठी सगळ्यांचं मी खरोखर धन्यवाद मानतो.
अंबे अंबे भवानी वा, जय दुर्गे दुर्गे भवानी वा, जय अंबे अंबे भवानी वा.
तर मित्रांनो, नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळाने खूप छान असं उपक्रम राबवलं. लहान मुलांना सांगितलं की तुम्ही तुमच्या घरून एक झाड आणावं आणि ते झाड गडकिल्ले संवर्धन करणाऱ्या संस्थेला मुलांकडूनच दान करण्यात आलं. ॲक्च्युली त्या संस्थेला माहिती आहे की या झाडांचं महत्त्व किती आहे. खरंच खूप छान असं उपक्रम आणि पुढचे 9 दिवस नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळ असंच काही ना काही नवीन उपक्रम आपल्यासमोर घेऊन येणार आहेत. सो चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट अपडेट हे येत राहतील. सो या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.